लोकसभेमध्ये मानेसाहेब करत होते, आपण सगळ्यांनी डोळ्याने बघितलेलं आहे बांधवांनो. सगळ्या सोयऱ्यादाऱ्यांना माहित आहे हे माणूस बेईमान नाही आणि गद्दार नाही. गद्दार हा समोरचा आहे गद्दार, तुम्हाला सांगतो. कोणत्याच माणसाबद्दल चांगलं बोलणार नाही, कोणाबद्दलच चांगलं व्हावं, कोणाचं चांगलं व्हावं असं वाटणार नाही. पाठ फिरली की माणसाबद्दल वाईट बोलायला सुरुवात केलंच. कोणीही माणूस घ्या, पंडितराव काका आपल्यापासूनही ती सुरुवात झालेली आहे, सगळ्यांना माहित. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे बांधवांनो, मला काय फार त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. ते ज्या पद्धतीनं ही निवडणूक कोण कोणत्या गावात जन्माला आला, कोण कुठला आहे याची निवडणूक नाही बांधवांनो. त्या देशाचा म्होरक्या कोण असणार आहे हे ठरवणारी निवडणूक आहे. खरं म्हणजे मला आभार मानायचे नागेश दादा तुमचे, बाबूरावजी तुमचे आणि मानेसाहेब आपले सुद्धा आभार मानायचे. मानेसाहेब इच्छुक होते, नागेश दादा हे ऐच्छिक होते. त्याने स्वतः येऊन मातोश्रीवर माझ्यासमोर सांगितलं की मी ऐच्छिक उमेदवार आहे. क्रायटेरिया असा ठरलेला होता की त्या मतदारसंघातला मराठा असावा, अशा पद्धतीचा शेवटच्या टप्प्यामध्ये चाललेलं होतं. आणि त्यावेळेस स्वतःहून त्यांनी येऊन सांगितलं की मला उमेदवारी नको, हेमंतदादाला तुम्ही उमेदवारी द्या, आम्ही सगळेजण निवडून आणायची जबाबदारी घेऊ. खरंच नागेश दादा, हे ऋण तुमचं मी आयुष्यामध्ये कधी विसरू शकणार नाही. बाबूरावजी, तुम्ही सुद्धा मोठेपणानं, मोठ्या मनानं उमेदवारी मागितली. सगळं तिथलं वातावरण बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा भावासारखे माझ्या पाठीशी उभे राहिलात. माने साहेब या निवडणुकीमध्ये स्वतः जातीनं उतरले सगळीकडे. ही इमानदारी आहे पक्षाची. ठीक आहे, इच्छा असते राजकारणामध्ये काम करत असणाऱ्या कार्यकर्त्याला आयुष्यामध्ये मोठं व्हावं वाटतं, मोठं पद मिळावं वाटतं. पंक्तीला आपण ताट मांडलेलं असतं, प्रत्येकाच्या पंक्तीला काही येत नाही, पण आपल्या पंक्तीला जर काही आलं नाही तर दुसऱ्याच्या ताटाला लात मारायची आमची अवलाद नाही. आम्ही सुद्धा ताटाला ताट वाढणारे माणसं आहेत, दुसऱ्याला खाऊ घालणारे माणसं आहेत, हे आपण दाखवून दिलेले. मनापासून तुमचं सगळ्यांचं.
त्याच्यानंतर हा माणूस पक्षात कसा राहू नये यासाठी वारंवार मातोश्रीवर जाणं, यांच्याबद्दल चुकीच्या गोष्टी सांगणं, पैसाच काढला नाही हो बाहेर, कहाला उभं राहावं मग लोकसभेला, पैसाच काढला नाही हो बाहेर. एक नाही 100 गोष्टी सांगायची आणि चारही बाजूने घेरून मजबूर करून त्यांना तुम्हाला सांगतो शिवसेनेच्या बाहेर पडायला भाग पाडलं. त्या माणसाच्या मनामध्ये जर बेईमानी असती, गद्दारी असली असती तर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचं सुभाष वानखेडेचं काम केलं असतं का? अहो, स्वतःची निवडणूक असल्यासारखं झाडून माणूस हा पायाला भिंगरी लावल्यासारखं सुभाष वानखेडेचा प्रचार मागच्या लोकसभेमध्ये मानेसाहेब करत होते. आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे बांधवांनो, सगळ्या सोयऱ्या माहित आहे हे माणूस बेईमान नाही आणि गद्दार नाही. गद्दार हा समोरचा आहे, गद्दार तुम्हाला सांगतो. कोणत्याच माणसाबद्दल चांगलं बोलणार नाही, कोणाबद्दलच चांगलं व्हावं कोणाचं चांगलं व्हावं असं वाटणार नाही. पाठ फिरली की माणसाबद्दल वाईट बोलायला सुरुवात केलंच. कोणी माणूस घ्या, पंडितराव काका आपल्यापासूनही ती सुरुवात झालेली आहे, सगळ्यांना माहित. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे बांधवांनो, मला काय फार त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. ते ज्या पद्धतीनं ही निवडणूक कोण कोणत्या गावात जन्माला आला, कोण कुठला आहे याची निवडणूक नाही बांधवांनो. या देशाचा म्होरक्या कोण असणार आहे हे ठरवणारी निवडणूक आहे. खरं म्हणजे मला आभार मानायचे नागेश दादा तुमचे, बाबूरावजी तुमचे आणि मानेसाहेब आपले सुद्धा आभार मानायचे. मानेसाहेब इच्छुक होते, नागेश दादा हे ऐच्छिक होते. त्यांनी स्वतः मातोश्रीवर माझ्या समोर सांगितलं की मी ऐच्छिक उमेदवार आहे. क्रायटेरिया असा ठरलेला होता की त्या मतदारसंघातला मराठा असावा, अशा पद्धतीचा शेवटच्या टप्प्यामध्ये चाललेलं होतं. आणि त्यावेळेस स्वतःहून त्यांनी येऊन सांगितलं की मला उमेदवारी नको, हेमंतदादांना तुम्ही उमेदवारी द्या, आम्ही सगळेजण निवडून आणण्याची जबाबदारी घेऊ. खरंच नागेश दादा, हे ऋण तुमचं मी आयुष्यामध्ये कधीही विसरू शकणार नाही. बाबूरावजी, तुम्ही सुद्धा मोठेपणानं मोठ्या मनानं उमेदवारी मागितली, सगळं तिथलं वातावरण बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा भावासारखे माझ्या पाठीशी उभे राहिला. माने साहेब या निवडणुकीमध्ये स्वतः जातीनं उतरले सगळीकडं. ही इमानदारी आहे पक्षाची. ठीक आहे, इच्छा असते राजकारणामध्ये काम करत असणाऱ्या कार्यकर्त्याला आयुष्यामध्ये मोठं व्हावं वाटतं, मोठं पद मिळावं वाटतं. पंक्तीला आपण ताट मांडलेलं असतं, प्रत्येकाच्या पंक्तीला काही येत नाही, पण आपल्या पंक्तीला जर काही आलं नाही तर दुसऱ्याच्या ताटाला लात मारायची आमची अवलाद नाही. आम्ही सुद्धा ताटाला ताट वाढणारे माणसं आहेत, दुसऱ्याला खाऊ घालणारे माणसं आहेत, हे आपण दाखवून दिलेले. मनापासून तुमचं सगळ्यांचं मी ऋण व्यक्त करतो. विरोधकाकडे काही बोलण्याचे मुद्देच नाहीत. 5 वर्ष तुम्ही खासदार होते, त्याचा हिसाब जनता मागणार आहे. 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं, 20 वर्षामध्ये काय केलं. या हदगावला 15 वर्ष तुम्ही होतात, किती विकास केला हो या हदगावचा?
जे जे कामं केले त्याची जर शिवाजीराव चौकशी लावली तर पळता भुई थोडी होईल. विकास काय असतो हे आता इथं बाजूला रस्त्यावर जाऊन बघ. हातच्या काकणाला जसा आरसा लागत नाही ना, तशा पद्धतीचं काम या मोदी सरकारने इथं चालू केलेलं आहे. हा फंड आणण्याचं काम नागेश दादा तुम्ही केलेलं आहे. तुमचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो.
हाताला काम नाही म्हणून आमच्या शेतकऱ्यांच्या कच्च्या मालावर प्रक्रिया करणारा कुठलाही उद्योग नाही आणि त्याच्यामुळे पैसा नाही. या दुष्टचक्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण अडकून पडलो बांधवांनो. हे अडकून पडलेलं माननीय नरेंद्र मोदीजींनी ओळखलं, गडकरीजींनी ओळखलं आणि आपण बघताय आज हदगावकडून वारंग्याला जाणारा रस्ता असेल, आज हदगावकडून तामशाला जाणारा रस्ता असेल, आपल्या आष्टीकडे येणारा रस्ता आहे. प्रत्येक रस्ते चौपदरी व्हायला लागलेले आहेत. साधे रस्ते नाही तर सिमेंट कॉन्क्रीटचे ज्या पद्धतीचे एक्सप्रेस वे आहेत त्या पद्धतीचे रस्ते या देशामध्ये व्हायला लागलेले आहेत. कशी असावी, देशाचं नाव जगभरामध्ये कसं असावं हे ठरवणारी निवडणूक आहे. मागचे होऊन गेले खासदार राजीव सातव निवडून दिले, निवडून दिल्यानंतर 5 वर्ष फिरकलेच नाही. 7.5 कोटी खासदाराचा निधी परत गेला. याच्यापेक्षा दुर्दैव काय असावं? आपल्याला लाख लाख 2-2 लाख रुपये निधी मिळावा म्हणून आपण सगळीकडे मंत्रालयामध्ये फिरतो, निधी आणण्यासाठी हे करतो आणि अशा पद्धतीचा काँग्रेसचा खासदार 7.5 कोटी रुपये निधी परत जावा, अशा पद्धतीचे लोक मागच्या वेळेस आपल्या या मतदारसंघामध्ये निवडून दिले. यावेळेस त्यांना कोणी भेटलं नाही म्हणून यांना दावणीला बांधलेलं आहे बांधवांनो.
शिवसेना प्रमुखांनी आमदार, खासदार, मंत्री नाही तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा केले, परंतु ज्यांना ज्यांनी हे बेईमानी त्या शिवसेना प्रमुखाशी केली त्यांना परत गुलाल लागला नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे बांधवांनो. आदरणीय माने साहेबांबद्दल मी बोलत नाही. माणूस प्रामाणिक आहे, सरळ माणूस आहे, इमानदार माणूस आहे. त्या माणसाचा बळी घेतलेला आहे. परंतु परभणी जिल्ह्यातले आपले अशोक देशमुख असतील, रेंगे पाटील असतील, सुरेश जाधव असतील, ही माणसं कुठे आहेत? आज नारायण राणे सारखा माणूस हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्री केला. मुख्यमंत्री केल्यानंतर हा माणूस शिवसेनेला बेईमान झाला. बेईमान झाल्यानंतर मागच्या विधानसभेमध्ये माझ्याबरोबर जिल्हा प्रमुख असलेल्या वैभव नाईकनं पाडला. वैभव नाईकनं पाडल्यानंतर त्याच वर्षी बांद्र्यामधनं उभे राहिले आणि एकदा नाही तर एका वर्षामध्ये दोनदा रिपीट केला बांधव, दोनदा पडला. छगन भुजबळ सारखा माणूस, हजारो कोटीचा मालक, शिवसेनेशी बेईमानी केली, मागच्या लोकसभेमध्ये पराभूत झाले. तुम्हाला सांगतो, आता 2 वर्ष जेलमध्ये राहून आले. गणेश नायकासारखा माणूस, 10,000 कोटी रुपयाचा मालक, मुंबईला सगळी खेडी मशीन आणि गिट्टी सप्लाय पडला. पैशानं काही होत नाही. ही जी जनता बसलेली आहे ती विचारांवर श्रद्धा ठेवणारी जनता आहे.
या भगव्यावर निष्ठा ठेवणारी जनता आहे आणि ज्यांनी ज्यांनी हे भगवं फेकून दिलं, पायाखाली घेतलं, त्याला त्याला या जनता जनार्दनानं कधी माफ केलं नाही. हा इतिहास आहे बांधवांनो आणि इतिहास हा घडणारच आहे आणि तुमच्या हाताने घडणार आहे, तुम्ही त्याचे साक्षीदार राहणार आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना नम्र कळकळीची विनंती आहे.
आणि एक सूचना सुचवतो, ही बैठक असल्यामुळं आपण उगाच हे गेले ते गेले, हे खासदार ते खासदार, पाच पाच खासदार दिले. आपण शिवसेनेमधून बऱ्याच जणांना मोठं केलं, छोटं केलं, मग शिवसैनिक हे जागीच राहिला आणि आपल्या घरी आल्यानंतर पाहुण्याचा, आपला पाहुणा म्हणजे अतिथी भवा असतो आणि आपल्या मित्र पक्षामध्येच गेले, समविचारीच पक्षात गेले. माने साहेब काय गेले म्हणून माने साहेबाला आपला धामणगाव याचा शिवसैनिक जो म्हणला, साहेबांना रात्रंदिवस मेहनत केली. त्यावेळेस ते म्हणले नाही की मी भाजपात आहो, मी शिवसेनेत आहो, असं कोणी बोलू नका, कारण का दुसऱ्याला संधी भेटू देऊ नका. आपण भाजप शिवसेना युतीचे उमेदवार म्हणून दिलेले आहेत. आता नागेश पाटील आष्टीकरने उमेदवारी मागितली होती आणि आमचे माजी जिल्हा प्रमुख म्हणजे सहकारी मित्र आहेत बाबुराव दादा, त्याने उमेदवारी मागितली होती आणि मुदडा साहेबांनी मागितली होती, माने साहेबांना भाजपमधून मागितली होती आणि शिवाजीराव जाधवने भाजपमधून अशा 5-6 दिग्गज व्यक्तींना उमेदवारी मागितली होती. आता शिवसेनेच्या कोट्याला जागा आल्यामुळं भाजपाच्या माणसाचा म्हणजे तिथं संपला आणि बाबुराव दादानं हेमंत पाटलाचं एक मताने नाव सुचवलं. मी त्याचा साक्षीदार आहो, त्याच्यासमोर काही मी सांगणार नाही, एवढं सांगू इच्छितो.
आपला उमेदवार, शिवसेनेने दिलेला उमेदवार कोणत्याही परिस्थितीत पुढे गेला पाहिजे. त्याला भरपूर मतदान दुसऱ्या कोण्याही तालुक्याच्या तुलनेत आपल्या तालुक्यात जास्त पडलं पाहिजे, हे जबाबदारी तुमची आमची. त्यामुळे त्या दुसऱ्या गोष्टीचा वाव घेऊ नका. हे आपलं चालूच राहतो, हे कवा संपायचं नाही. आवडायची आणि माझी भाषा आवडण झाली की काय मला माहित नाही बा. जरा हे विषय आहे, नाही दुसरं काय बोलायचं ना. मी होतो एकेरी नावाशिवाय कोणाला बोलले नव्हते मी, काही जिंदगीत कोणाला एकेरी नावानं बोललो नाही. अशा माणसासंग आपण पाहिलेलं आहे पुढचा उमेदवार कोणता आहे, कसा आहे, काय आहे, काय. आपण आताच शिंदेदादा आमचे बोलले, पण खरंच मी तुम्हाला सांगतो पंडितराव काका, मान्य आहे शिंदेदादा, थोडंसं म्हणजे कसं आहे माणूस आहे तर ते त्याच पद्धतीची ते बोलायचीच पद्धत असते आहे. पण खरंच त्याच्याकडून जे गोष्टी बोलू नये ते आपण जर अशी एखादी गोष्ट आगावची गेली असेल तर मी स्वतः या गोष्टीचा म्हणजे या आष्टीमध्ये ही गोष्टी घडल्यामुळे मी त्याची माफी मागतो, कारण हे नाही बोलायला पाहिजे होतं. एवढं पुढे नका जाऊ दादा. तुम्हाला स्वभाव आहे, त्याला इलाज नाही, त्याला सणच होत नाही बा. बाकी करायला माय म्हणलं बा, मी तर जिंदगीत गुत्तेदारी केली नाही का तुमची अजून कवा, माझ्या पोराने कवा केली नाही गुत्तेदारी, माझ्या बापाने केली नाही गुत्तेदारी, मग हे गुत्तेदारी आणि म्हणलं हे इतक्या दुधाचं धुतलेलं कसं काय झालं बा. आणि काल म्हणले काय मला काल आताच इथं कोणतरी म्हणलो काय म्हणले शिवसेनेत राहिल्यामुळे मी 45 एकर जमीन गमावली म्हणले, कुठं तरी म्हणले म्हणत भाषणात. आता खरंच मायला इथं कोणीतरी बसलेल्या माणसाला पटल का हो ही गोष्ट? ते पत्र एकूण फुटके पत्र ठेवलेलं आहे त्याच्यावर, एवढी गुत्तेदारी करणारा माणूस मला सांगावं बाकीच्या गोष्टी.
कोणाला माहित नाही शामरावला? कुठं शामराव चव्हाण गेले असतील ते, त्या तळ थांबतच नाही त्याला एका जागी. हदगावचे कोण आलं का रे बजरंग? खोटा आहे का? तू होतास तिच्या कामावर. हा, फुटके पत्र टाकले, दोन बिल निघाला गेला हो तिथं, फुटके पत्र सुद्धा नेले. जर आपण जर आपल्या तालुक्यातून जर हे कुठंतरी आपल्या तालुक्याचा बिलुक्याचा म्हणून जर आपण मतदान केलं तर देवा शपथ लबाड नाही, या महाराष्ट्राचं नाही भारताचं पाप आपल्याला लागेल. तुम्हाला सांगतो, असा गदळ माणूस जर आपण दिला आणि मोदी सारख्या माणसाला जर आपण एक मत जर तिथं कमी पडू दिलं. हेमंत पाटलाला उमेदवारी ज्या दिवशी दिली त्या दिवशी आखरी फायनल करणारा माणूस मी होतो. मी इच्छुक नव्हतो. दत्ता पाटील, तुम्ही जिल्हा प्रमुख हा, थोडस साजरं सांगत जा. मी इच्छुक नव्हतो, मी ऐच्छिक होतो. हे चोर येऊ लागले इकडं शिवसेनेत, मी याला आडवा दांडू घालायसाठी मी त्याचा उमेदवार म्हणून होतो. मी जर इच्छा केली असती तर हेमंत पाटील खरंच सांगा, उमेदवारी कोणाची होती? मी जर इच्छा जाहीर केली असती तर, पण बापू काय करू खासदार म्हणून उद्या पहाटे तुम्हीच बोंबलत होते पुन्हा अजून. तुम्हाला खरं सांगतोय तर माने साहेब बसलेत खासदार म्हणून, यायला आता व्हायचं आहे, ते झालेले आहेत. ते खासदार तुमच्या आमच्या सर्वसामान्याच्या कोणाच्याच कमी पडत नाही, ते फक्त देशाच्या कामी पडत.
नांदेड विधानसभा मतदारसंघात तुम्ही असताना नांदेडमध्ये तुम्ही असा कोणता उपक्रम राबवला की जेणेकरून तो उपक्रम हिंगोलीकरांना मत तुमच्याकडे डायव्हर्ट करण्यासाठी वापरण्यात येईल?
मी हिंगोली लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप रासप रिपाई शिवसंग्राम पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या समोर येत असताना ही जी निवडणूक आहे ही देशाचा नेतृत्व कोण करणार आहे ही ठरवणारी ही निवडणूक आहे. बांधव, अनेक उपक्रम आहेत सांगण्यासारखे नांदेड शहरामधले आहेत, परंतु मी आता हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये उभा आहे आणि निश्चितच हिंगोली लोकसभा मतदारसंघ मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कच्च्या मालावर प्रक्रिया करणारे कुठलेही उद्योग इथं उभे नाही आहेत. रस्त्यांचं जाळं बिलकुलच नव्हतं. युती शासनाने आपण बघतायत की मोठ्या प्रमाणामध्ये दळणवळणाची साधनं इथं निर्माण केलेली आहेत. हिंगोलीपासनं मुंबईला जाणारी एकही ट्रेन नाही आहे. अनेक या भागातले प्रश्न आहेत. सिंचनाचा फार मोठा प्रश्न आहे. या प्रश्नावर आम्ही सगळेजण काम करणार आहोत. शेतकऱ्यांच्या जमिनीला हक्काचं सिंचन मिळालं पाहिजे, त्यांना पाणी मिळालं पाहिजे, हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न या भागातला आहे. आणि निश्चितच आमच्या मनामध्ये खात्री आहे की ही लोकसभा आम्ही जिंकणार आहोत, कारण ही लोकसभेची निवडणूक एक निष्ठावान शिवसैनिक तर बेईमान अशी ही निवडणूक सुरू झाली.
या निवडणुकीमध्ये तुमचा जे उमेदवार आहे, म्हणजे तुमची लढत, मुख्य लढत कोणासोबत असणार आहे?
माझी मुख्य लढत ही वंचित आघाडीच्या उमेदवाराशी असणार आहे, कारण वंचित आघाडीला मानणारा मोठा वर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि निश्चितच काँग्रेस ही तिसऱ्या स्थानावर फेकली जाणार आहे.
नमस्कार.